नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्वजण? तुमच्या सर्वांसाठी आज एक खूप छान आणि मस्त असा व्हिडिओ. बरेच जण बोलत होते की तुमचं लव्ह मॅरेज आहे की तुमचं अरेंज मॅरेज आहे, काय काय आहे. तर ते मी तर बोललो होतो तुम्हाला की 1 लाख फॉलोवर झाल्यानंतर मी तुम्हाला माझी लवस्टोरी सांगणार आहे. पण तुम्ही खूप आग्रह केला तर थोडंसं स्टोरीचा पार्ट 1 आपण स्टार्ट करूया, कारण आज मी तुमच्या सर्वांशी गप्पा मारायचा विचार केला आहे. मलाही आनंद वाटतोय की तुमच्या सगळ्यांशी बोलावं, कारण बरेच दिवस झाले मी पण घरामध्ये आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये ना खरं तुम्हाला सांगतो की बऱ्याच जणांचा आणि प्रत्येकाचा प्रश्न एकच की अरे तुम्ही एवढे छान छान व्हिडिओ बनवता, तुमचं कसं काय वगैरे ते. हां, मग सगळ्यांना बऱ्याच जणांना तर असं वाटतं की तुमचं लव्ह मॅरेज आहे का, हे आहे का, ते आहे का. तर मित्रांनो, आज हा खास व्हिडिओ तुमच्या सर्वांसाठी आणि खूप धमाल. तुम्हाला काय बोलायचं का मॅडम?
काय नाही, तुम्ही स्टार्ट करा. तुमची स्टोरी सांगायची आहे तुम्हाला, लवस्टोरी.
काही
लोकांना बी लय इंटरेस्ट.
माझी स्टोरी आपल्या दोघांची असायला पाहिजे की माझी एकट्याची स्टोरी सांगायची आहे?
आपलं अरेंज मॅरेज आहे. लोकांना वाटतंय लव्ह मॅरेज, पण अरेंज मॅरेज आहे. तर तुमची
अरेंज, पण अरेंज मधली आपली स्टोरी जी आहे ती पण आपली पुढे यायला हवी. कारण
ते नंतर तुमची लवस्टोरी सांगा. लवस्टोरी लोकांना ऐकायची खूप इंटरेस्टेड आहेत लोक.
तर मित्रांनो, मी एका माण तालुक्यामध्ये छोट्याशा गावामध्ये,
सातारा जिल्ह्यात माण तालुका,
माण तालुका आणि माण तालुक्यामध्ये माझं कुकुडवाड या गावामध्ये हा पोस्ट आहे.
कुकुडवाड पोस्ट आहे ना ते? हां, कुकुडवाड पोस्ट, तिथे आमचं गाव कारंडेवाडी.
कारंडेवाडी हे गाव आहे. मी Kiran Karande आपणा सर्वांसमोर आज माझी स्टोरी तुम्हा सर्वांना सगळ्यांना सांगतोय आणि तुम्ही एकदम कान देऊन ऐकाल अशी मलाही अपेक्षा आहे, कारण ती स्टोरी अशी भन्नाट आहे की तुम्ही सर्वजण खुश होणार आहात. कारण ते दिवस त्या म्हणजे कसं मला पण त्या झोनमध्ये जावं लागेल, कारण तो झोन त्यावेळचा किंवा त्यावेळचं ते वातावरण, त्यावेळचं ते टायमिंग, मी ज्यावेळेला लहान होतो आणि माझा तो त्यावेळचा जो प्रवास आहे किंवा त्यावेळी जे म्हणजे मी ज्या ठिकाणी राहत होतो, आई वडील माझे मुंबईला होते पण मी गावाला होतो.
ठाण्यात. मुंबईत आपण म्हणतो, पण ते ठाण्यामध्ये.
नाही, वडील मुंबईलाच होते प्रॉपर.
हां हां, मिलमध्ये गिरणी कामगार.
हां, त्यावेळेला ते तिकडंच होते आणि तिकडं म्हणजे राहायला ते मुंबईलाच होते आणि मी गावी होतो.
हां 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 हां.
तर असो, तर स्टोरीचा विषय स्टार्ट करतोय. तर मित्रांनो, गावी असताना तुम्हाला काय सांगायचं, अशी परिस्थिती होती ना भयानक की विचारायची सोय नाही. कारण गाव म्हटलं की प्रत्येकाला त्या आठवणी आठवणार, ताज्या होणार. स्टार्टिंगला ज्याला घर नव्हतं वगैरे, मी काहीतरी पहिलीला वगैरे असेल, पहिलीला असेल त्यावेळेला मला वाटतंय गावामध्ये आम्ही जुनं आमचं घर होतं, त्या घरामध्ये आम्ही सगळेजण राहायचो वगैरे. फॅमिली मोठी होती, चुलते चुलत्या वगैरे सगळे असायचे. मग ते हां, पण ते सगळे मुंबईलाच होते आणि एक चुलता फक्त गावाला होता, तो पण मेंढरांच्या मागे वगैरे तो जायचा आणि मग ते मेंढ्या वगैरे तो राखायचा.
तीन चुलते ना, तीन, हा तीन चुलते.
त्याच्यामुळे कसं होतं की ते 6 महिने घरी असायचे, 6 महिन्यानंतर मग ते लोक कराड बिराड त्या साईडला जायचे वगैरे. मग अशा परिस्थितीमधून तिथं आम्ही त्यावेळेला ज्यावेळेला राहत होतो तर अक्षरशः तुम्हाला सांगतो, मी तिसरीला असताना घरामध्ये लाईट आली. लाईट हा प्रकार आम्हाला काहीच माहीत नव्हता. दिव्याखाली त्यावेळेला आम्ही सर्वजण असायचो आणि संध्याकाळी 6 वाजले, 6:30 वाजले की फटाफट जेवण वगैरे बनवायचे हे लोक, नाहीतर मग दिव्याखाली, कारण दिव्याची पण जास्त वात चालायची नाही, कारण कंटिन्यू घरात दिवा एक वेगळा, बाहेर एक दिवा वेगळा आणि सोप्यामध्ये एक, पडवीमध्ये एक दिवा असायचा, कारण बाहेर जनावरं शेळ्या मेंढ्या वगैरे असायच्या, परत त्याच्याबरोबर जनावरं असायची बाहेर दारामध्ये.
हा,
आणि ते छोटंसं होतं, खूप मोठं नव्हतं त्याला, गावामधलं जे घर होतं ते. मग नंतर मग मी तिसरीला असताना काहीतरी घरामध्ये लाईट येणार लाईट येणार सगळे बोलायला लागले की मग मी विचारायचो लाईट काय असते, लाईट म्हणजे काय, तर ते लोक बोलले की मग आता उजेड येणार वगैरे. मग तेव्हा माहिती पडलं की लाईट ही अशी असते. नंतर मग गावामध्ये पोल वगैरे आले, पोल आले की लोक खूप एकदम खुश सगळे. मग त्यावेळेला ते गावामध्ये पंचायत वगैरे भरायची, मग मिटिंग्स वगैरे व्हायच्या त्यांच्या, आणि ते आम्हाला काही समजायचं नाही त्यावेळेला, एकदम आम्ही लहान होतो त्यामुळे. मग नंतर ज्यावेळेला खाली आमचं वस्तीला ज्यावेळेला आमचं घर बांधलं गेलं त्यावेळेला मग आम्ही तिकडे राहायला वगैरे आलो. पण तिथं देखील दिवस खूप हालाक्याचे मित्रांनो, कारण जी परिस्थिती होती ती, ते दिवस जर आठवले तर आजही डोळ्यात पाणी येतं. कारण म्हणून मी म्हटलं की माझी लवस्टोरी तुम्हाला सगळ्यांना सांगायची, कारण जी लवस्टोरी आहे ती लव्ह स्टोरीच आहे खरं. सकाळी बघा आता माझा दिनक्रम मी पहिला तुम्हाला सांगेन. सकाळी उठलो ना, उठलो की बाजूला टाकी पिंप वगैरे काहीतरी असायचे, त्याच्यातून तांब्या भरून घ्यायचा आणि तोंडावरून तोंड वगैरे धुवायचं, चूळ वगैरे भरायची. हा दिनक्रम म्हणतोय मी माझा बघा आता. आणि कुठला ब्रश आणि काय द्यायला, मग स्टार्टिंग लहानपणचं सांगतोय.
ब्रश करत नव्हता का?
नंतर ज्या मी ब्रश कधी करायला लागलो, मी ज्याला मला 9वीला वगैरे मी ब्रश करायला लागलो, 9वीला मला समजायला लागलं की हे चुकीचं आहे सगळं.
आयो.
आणि सहावीला असताना, सातवीला असताना का सहावीला असताना मला वाटतंय, तोपर्यंत काय व्हायचं, चौथीपर्यंत आम्हाला तरी शाळेमध्ये गुरुजी वगैरे शिकवायचे की नाही नाही शेणकुटाची आपली जी राख असते वगैरे, तर त्या राखेमध्ये मिठाचा खडा वगैरे टाकायचा आणि ते लाटण्याने लाटून वगैरे अशा पद्धतीने मशेरी बनवायची आणि मग ती मशेरी आम्ही लावायचो वगैरे, शेणकुटाची मशेरी ती. तर ती थोडे दिवस लावायचो वगैरे, पण ती नंतर परत कसं की त्याच्याने पण त्रास वाटायला लागला थोडाफार. मग चांगली होती नाही असं नाही ती, पण ती कधी कधी म्हणजे ते जमायचं नाही असं व्हायचं. मग ते नंतर मग काय आलं की सवय बघा किती घाणेरडी असते. मग चुलती असेल किंवा दोन चुलत्या होत्या माझ्या तिथे, मग त्या त्या लोकांकडून वगैरे मग काय व्हायचं की तंबाखूची मशेरी, मग ती मशेरी त्या लोकांकडून आम्ही लोक घ्यायला लागलो आणि ते लोक पण आम्हाला द्यायचे असं व्हायचं. हां, दात घासायला हे घ्या मशेरी. मग सकाळ सकाळचं मशेरी मागायची, मग त्या मशेरीने दात घासायचो वगैरे. ते कधी झालं की सातवीपासून पुढे झालं, पण त्याच्या अगोदरचा जो काळ होता ना तो तर एकदम भयानक. त्यावेळेला तर ती मशेरी पण नाही आणि काहीच नाही, तोंडावरून पाणी मारायचं, लगेच घागर वगैरे उचलायची, पाण्याला जायचं. हँडपंप असायचे, हा हापशा वगैरे आम्ही म्हणायचो तिकडे त्यावेळेला. मग तिथं जायचं, मग तिथं लाईन असायची सगळ्यांची, मग ते प्रत्येकजण आपापली घागर भरायचं, मग ती घागरीने पाणी आणायचं. मग ते दोन्ही घरामध्ये 2-3 पिंप असायचे, ते पिंप भरायचे वगैरे. तोपर्यंत काय व्हायचं की कोणतरी एक घरातली जी बाई आमची म्हणजे चुलती आहे ती चुलीच्या पुढे असायची. मग ती काय करायची की त्यावेळेला चहा वगैरे बनवायची. चहा बनवला तिने की मग तो टोपभर असायचा चहा. चहा पण म्हणजे काय असं काय ते काय इथल्यासारखं नाहीये की बाहेर बाहेर असे पाहुणे बघायचे आणि मग हा दोघे जण बसलेत, मग अर्धा अर्धा कप तो पण वगैरे, तसलं काय नाहीये तिथं.
मापून मापून नाही.
कप बशीतून म्हणजे कपातून वतला ना की खाली ह्याच्यात आला पाहिजे अशा पद्धतीने.
बशीत बशीत हा.
पण आम्हाला बशी नव्हती ऍक्च्युली. तो प्रकार तो पण तुम्हाला सांगेल की त्यावेळेला ती पितळी असायची, पितळी. तर ते पितळीमध्ये तो चहा वाटायचा आणि तो चहा मग सकाळी चहा घ्यायचो आम्ही.
पितळेतला हा.
आणि चहा घेतला की मग पाण्याने टाक्या भरायच्या वगैरे. टाक्या भरल्याच्या नंतर मग काय व्हायचं की तो चहाचा टोप त्या चुलतीने खाली उतरला की लगेच चुलती भाकरीला बसणार, दुसरं काही नाही, भाकरी आणि कालवण. मग त्याच्यामध्ये काय व्हायचं की एका चुलीवरती कालवण शिजवणार आणि एका ह्याच्यावरती भाकरी टाकणार. आणि तिच्या भाकरी चालू झाल्या की मग तोपर्यंत आम्हाला काय व्हायचं की तोपर्यंत दुसरी चुलता वगैरे वैरण वगैरे काढायला गेलेली असायची शेतावरती. सकाळी हे सगळं सकाळची कामं पटापट उरकून मोकळं व्हावं लागायचं, नाहीतर मग दिवसभर जनावरांना चारा बिरा मिळणार नाही. मग आम्ही काय करायचो की शेतावरती मग ते जायचो, मग तिकडं विहिरीमध्ये तिकडंच उड्या बिड्या मारून मस्तपैकी आंघोळ करून, आंघोळ म्हणजे काय डुबकी मारून वगैरे, साबण बिबन तर अंगाला कधीच नसायचा. म्हणजे ती <laughs> ती परिस्थिती त्यावेळेचं, ते वातावरण वगैरे, कपडे वगैरे तसेच मळलेले असायचे वगैरे. मग तो हाय तोच ड्रेस असायचा अंगावरती. मला तर वाटतंय, मला आठवतंय की चौथीपासून तो जवळपास सातवीपर्यंत मी एकच ड्रेस घालायचो. आणि एकदा तर शाळेमध्ये माझं ते सगळं म्हणजे बॅटऱ्या वगैरे पण मागच्या दोन्ही दाखवल्या होत्या टीचरनी रागारागाने की हा असा शाळेत येतोय वगैरे. पण परिस्थिती तशी होती की कोण आपल्याला घेत नव्हतं कपडे वगैरे किंवा काय, तर ते काही नाही वाटायचं हो त्या सगळ्या गोष्टींचं. ठीक आहे आम्ही म्हणायचो. आणि मग आम्ही तिथून विहिरीवरती मग आंघोळ डुबकी मारायची आणि त्याच कपड्याने वगैरे अंग पुसत पुसत घरी, टॉवेल नाही काय नाही अशी परिस्थिती. मग घरी आलो की वैरणीचा भारा वगैरे शेतावरून येता येता तो घेऊन यायचो. ते चुलते तिकडे बांधून वगैरे ठेवायचे सगळं. मग ते येताना घेऊन यायचा, तो घरी टाकायचा आणि लगेच चुलीमोर जाऊन बघितलं की तिकडे तोपर्यंत भाकरी कालवण तयार असायचं. मग ते भाकरी कालवण आम्ही खायचो, मी आणि चुलत्याचा मुलगा असायचा त्यावेळेला. मग आम्ही कसं तरी पटापट पटापट ते कुस्करायच्या भाकरी वगैरे कालवणामध्ये त्या आणि मस्तपैकी दोघं जण जेवायचो, जेवलं की असं वाटायचं की आता अंग टाकावं म्हणून, अशी परिस्थिती व्हायची. म्हणजे दमून जायचो ना शेवटी, किती केलं तर लहानच होतो ना आम्ही पण. तरी पण त्या परिस्थितीमध्ये त्या वायरच्या पिशव्या आणि ते सगळं शाळेचं आमचं ते रात्री आम्हाला दिलेला कधी आमचा अभ्यास झालाय की नाही, कुठली गोष्ट आहे की नाही, आम्ही शाळेत जावं ही पण घरातल्यांची इच्छा नसायची अशी परिस्थिती. पण ते कसं आहे की जबरदस्ती आपलं जायचं आहे म्हणून जायचं आहे.
हा,
आम्ही स्वतः मनाने म्हणायचो की नाही नाही शाळेत जायचं आहे मला, कारण एवढी भीती की दिवसभर जर घरी राहिलो तर घरी मग कर्माने मेला, दिवसभर कामाने ना हैराणच होणार तो. कारण भरपूर काम आहे शेतात, म्हणजे जनावरं चारायला घेऊन जाण्यापासून किंवा घरी खुरपणी आहे, भांगलणी आहे, कधी विहिरीचं पाणी वगैरे पाळी असायच्या प्रत्येकाच्या. कसं असतं की गावामध्ये पूर्ण अख्ख्या गावाची एक विहीर असते असं होतं. मग त्यावेळेला प्रत्येकाच्या पाळी असतात. मग आज जर माझी पाळी निघून गेली तर परत मला जवळपास महिन्याशिवाय मला पाळी येणार नाही. मग ती जर पाळी जर माझी जर आली नाही पाण्याची तर तोपर्यंत शेतातलं पीक आहे ते आपलं जळून जाणार. मग ह्या परिस्थितीमुळे कसं होतं की घरातल्यांची ओढ सगळी त्या पिकाकडे असायची, कारण वर्षभर जर आपल्याला धान्य ते जर शेतामध्ये पिकलं तरच आपण खाऊ शकतो, आणि जर मित्रांनो ते पिकलंच नाही तर मग खाणार काय आपण. म्हणजे ही जी परिस्थिती होती ती एकदम भयानक होती. पण ते आम्हाला त्यावेळी ते समजायचं नाही. आम्ही म्हणायचो की अरे काय यार दिवसभर यार हे लोक कामाला लावतात नुसते. घरात थांबलं म्हटलं ना, आता बाकीची मुलं वगैरे पण आम्हाला दिसायची कधी बॅट बॉल खेळतायत, कुठे काय खेळतायत वगैरे, पण आम्हाला मात्र कधी या गोष्टीत आम्ही गेलेलो कधी दिसायचं नाही. मग तो चुलत्याचा मुलगा आहे तो कधी कधी काय व्हायचा, रागारागाने मग कधी कधी रडून इकडून तिकडं जायचा तो. हा, मग तो गेला ना की परत मग माझी आजी असायची, मग ती काहीतरी असं कासरा काढेल नाही तर दांडकं वगैरे काहीतरी गेलं आणि सगळ्या गावातून पुऱ्या त्याला पळवून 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 परत घरी आणेल. त्यावेळेला एवढा धिंगाणा तो घरामध्ये पण आणि सगळा, मग ते सगळं मी बघायचो ना तर मला असं वाटायचं की अरे नको नको जायलाच नको, उगाच डोक्याला ताप नको, कारण एक तर खेळायला मिळणार नाही ते नाही, पण ती मारणार पण आणि वरून अजून आपल्याला म्हणजे कुठली गोष्ट.
म्हणजे आजी लक्ष ठेवायची चांगल्या पद्धतीने.
हा, खूप लक्ष, तिचं लक्ष एवढं, जसं त्या एखाद्या म्हणतात ना की मुलींवरती वगैरे कसं सगळेजण लक्ष ठेवतात की बाबा मुलगी काय करते, कुठे जाते, कुठे येते, काय म्हणजे कोणाशी बोलते, कसं काय, अशा पद्धतीने तिचं लक्ष आमच्यावरती असायचं. आणि ती कधी सोडायचीच नाही आम्हाला कधी. म्हणजे तिचं म्हणणं कसं की घरात आपली कामं आहेत ना, आपलं आपलं बघायचं, तुम्ही दुनियादारी सांगायचं नाही मला. एक तर तुमचे आईबाप इथं नाही आहेत, तुमचे आईबाप गेले तिकडे जगायला आणि तुम्ही का माझ्या मुळावर आलात वगैरे, म्हणजे तिचे हे शब्द हा एकदम खतरनाक. आणि ते बोचायचे त्यावेळेला असं वाटायचं ना की काय यार ही म्हातारी डोक्याला ताप देते. पण नंतर नंतर मध्ये समजायला लागलं आम्हाला की घरात पैसे नसतात वगैरे, कधी कधी उपाशी,
नाही, तिने संस्कार चांगले शिकवले त्या मानाने. आजीने ते शिकवलं म्हणून आता ठीक आहे ना.
कधी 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 उपाशी राहायची पाळी येईल अशी परिस्थिती यायची. मग ते जे असायचं ते धान्य, तुम्हाला तर म्हणजे बिलीव नाही तुम्ही सगळे करणार की खूप म्हणजे खूप टेन्शन असायचं.
हा.
असं कधी कधी वाटायचं की जर ती कोथळ असायची तर ती कोथळ असायची आमची, तर त्या कोथळीमध्ये जर धान्य जर संपलं तर विचार करा की तुम्ही परत कुठून, म्हणजे आपल्याला एकतर विकत घ्यायला पण आपली कॅपॅसिटी नसायची, तरी पण ती ज्यावेळेला म्हणजे कोणाचे उसने पैसे वगैरे घ्यायची, ती लोकं पण दारात वगैरे यायची मागायला. आणि मग ते सगळं आजही मला ते डोळ्यात पाणी येतं माझ्या कधी कधी त्या सगळ्या गोष्टी ऐकल्या की पैसे वगैरे मागायला यायचे, मग ते पैसे नसायचे, मग मुंबईचं कोणतरी येतंय का ती वाट बघायची वगैरे, आजी आजोबा दोघं पण. आणि मी त्यावेळेला लहान लहान होतो नाही असं नाही. मग मी आणि चुलत्याचा मुलगा आम्ही चौघेच तिथं असायचो, बाकीचे तिथं कोण नव्हते त्यावेळेला. नंतर नंतर मग हळूहळू मग दुसऱ्या चुलत्याची इथली जी फॅमिली होती ती मग ते लोक तिथं गावी राहायला वगैरे लागले. मग ते राहायला लागले तर ते कायमचे राहिले. मग तिथून आम्ही लोक नंतर परत बाजूला झालो, असं झालं जसं मोठं झालं तसं. पण ती त्यावेळची ती मुवमेंट वगैरे, मग ते पैसे मागायचे वगैरे कोणाकडून तरी वाडीतून जाऊन पैसे मग खर्चाला मागून वगैरे आणायची ती. मग ते पैसे आणल्याच्या नंतर मग त्या पैशातून मग ती कसं तरी घर चालवायचं असं व्हायचं. कधी कधी तर शाळेत जाताना चटणीवरती तेल पण नसायचं, एक एक वेळ भांडणं व्हायची. मग मी तर तसंच तिचं जेवण म्हणजे ते भाकरीचं जे फडक्यामध्ये बांधलेले असायचे तशी टाकायचो, म्हणायचो जा तुझं तू मग खा, मला नको ते, हा मला जेवायला नको तुझं काय नको.
गाठ.
मग ती त्यावेळेला बोलायची तुझे आईबाप गेले मला मुळावट माझ्या सोडून, हे गेले ते गेले. मग ते तिचा पण चिडचिड व्हायची आणि माझीही चिडचिड. मग त्यामुळे कसं की खूप भांडणं. हां, मग त्या भांडणामध्ये मग मी म्हणायचो मला तुझं जेवण नको, मला तुझी भाकरी पण नको, राहू दे मी जायला असंच उपाशी. मग ती मागून कोणाजवळ तरी पाठवून द्यायची, दुसरी मुलं वगैरे यायची त्या लोकांकडे वगैरे, मग ती भाकरी पाठवून द्यायची वगैरे. मग खूप हालाक्याचे दिवस त्यावेळेला. चटणीवरती त्या तेल टाकायला पण तेल नसायचं. आणि ती आमची जी घाटी मसाला आहे ती चटणी जी आहे ती भाकरीमध्ये खाताना विदाऊट तेल असेल ना तर खूप ते झणणायची पण आणि ती भाकरी जायची पण नाही असं व्हायचं. मग त्या परिस्थितीमध्ये आम्ही ते <laughs> दिवस असे काढायचो ना, ते एकदम खतरनाक होते. आणि आमचंच काय हो, चुलत्या वगैरे पण आता त्या चुलत्या म्हणा किंवा माझे बाकीचे वगैरे पण कामाला जायचे किंवा मेंढ्याच्या मागे शेतात वगैरे जायचे, तर त्या लोकांचे पण हाल तसेच असायचे. त्या लोकांना पण, त्यांना तर असलं तेल ना तरी पण वरडायची, भांडणं करायची माझी आई माझी, कारण पुरायचं नाही.
पुरायचंच नाही ना.
कारण कसं होतं की जी किटली असायची त्या किटलीमध्ये तिने अर्धा लिटर अर्धा किलो जर तेल आणलं तर ते तेल आता मला सांगा, जर तिला जर महिना 2 महिने जर चालवावं लागणार असेल, सकाळची भाजी संध्याकाळची भाजी म्हणजे दोन्ही टाईमच्या कालवणाला वगैरे वापरायचं आहे. आणि कालवणाचा टोप पण मित्रांनो असा मोठाच्या मोठा टोप असायचा की त्याच्यामध्ये बटाटे वगैरे जरी म्हटलं तरी पण किमान 10 एक बटाटे जाणार. किंवा आणि आमच्याकडे कसं शेतातलीच भाजी, बाहेरची भाजी नाही. मग वांग्याची झाडं वगैरे लावलेली असायची, मग त्याची वांगी जर चालू झाली तर ते वांग तर वांगच, मग ते 15 दिवस 15 दिवस महिनाभर ते वांगच खावं लागणार.
वांगच कंटिन्यू. आणि अजूनही गावाला ती परिस्थिती आहे. वांग तर वांगच 4 दिवस, बटाटा तर बटाटाच 4 दिवस आणि मटकीची डाळ तर डाळच आठवडाभर.
मग त्याच्यामध्ये नंतर मग आमच्याकडे ऑप्शन काय निर्माण झाला की मटकीची डाळ वगैरे, मग ते कशी की आपल्याला दुकानामध्ये मिळते, मग ती आणून ठेवली की डायरेक्टली मग ती कंटिन्यू, म्हणजे ज्यावेळेला ऑप्शन नसेल त्यावेळेला मग ती मटकीची डाळ वापरायची.
हं, हां. तेही छान लागतं. जशी मुंबईला चोचलेगिरी आपण स्वतःची पुरवतो, ते चोचलेगिरी गावाला नसते आणि गावाला अजूनही गेला का तो प्रकार आहे बरं. <chuckles> असं नाही की ते चेंज झालंय.
आणि मग ती शाळेतली ती आठवण वगैरे, मग ते तुम्हाला म्हणून म्हटलं की माझी लवस्टोरी तुम्हाला मी सांगणार. लवस्टोरी तर पूर्ण मी लव्ह स्टोरीपर्यंत येणार, पण ते आता लगेच येणार नाहीये. मी तुम्हाला आता ही जी स्टोरी सांगतोय हे गावाला मग कशा पद्धतीने पुढे प्रगती झाली वगैरे. मग त्यावेळेला मोठ वगैरे हा प्रकार आहे ना तो त्यावेळेला बंद झाला. कधी म्हणजे ज्यावेळेला माझ्या जन्माच्या टायमिंगचीच गोष्ट आहे, कारण तोपर्यंत मोठ वगैरे चालायच्या. हां, ते गाणं वगैरे असायचे त्यावेळेला सगळी, मोठ चालली मळ्यात माझ्यान चाक वाजतय खोई खोई, पाटाचं पाणी झुळझुळवाणी फुलवीत जातय जाई जुई, धरती माता येईल आता नेसून हिरवले नरले न, गाव मोठ वरच गाण. मग ते त्यावेळेला ते हे गाणी वगैरे त्यावेळेला सगळे चालायचे वगैरे, ते लहानपणी ते शब्द कानावर पडायचे बघा, लगेच डोळ्यात माझ्या पाणी आलं ते सगळं ऐकून वगैरे. मग ते जो बैलांच्या जोड्या वगैरे असायच्या आणि मग ते मोठ वगैरे जास्त वापरायचे ते लोक. पण जसं मी तिसरी चौथीला गेलो ना, तिथं ती मोठ हा प्रकार बंद झाला आणि लाईट आली की नंतर मग कसं आहे की हे मीटर वगैरे चालू झाले आणि मग मोटर वगैरे विहिरीवरती बसवून घेतले आणि नंतर मग तिथून मग मोटरचं पाणी चालू झालं.
हां.
मग नंतर मग पाटातून पाणी व्हायला लागलं. हा, मग ते पाटातून पाणी मग यायला लागलं वगैरे. मग ते अगोदर कसं तसं नव्हतं. मग ते मोटरने पाणी ज्यावेळेला ते ओतायचे त्यावेळेला ते पाटाने तेवढं जुळजुळ व्हायचं नाही. हा, ते नंतर नंतर मग परत यायला लागलं पाणी. मग मग अशा पद्धतीने ते त्यावेळेचे दिवस होते. नंतर मग आम्ही शाळेमध्ये जायचो. बघा आता मी तुम्हाला तो अर्धा किस्सा राहिला मगाशी आपला. तर मग ते कसं तरी आम्ही आपलं जेवायचो पोटभर, आलं की विहिरीवरून आलं की पटकन कसं तरी जेवायचं आणि जेवलो की मग तशाच वायरच्या पिशव्या असायच्या त्या, आणि मग त्याच्यामध्ये ते भाकरीचं गाठोड टाकायचं पटकन. आणि तसं शाळेमध्ये मग सगळ्या रस्त्याने आम्ही, एकतर टेकडावर आमचं घर होतं आणि तिथून ती 4-5 मैल शाळा होती. आणि मग ते आम्ही सगळ्या रस्त्याने त्या कुसळातून, माळातून, ढेकळातून रोज दोघे, पाया चप्पल नाही काय नाही, आणि रोज दोघे आम्ही पळत मग शाळेत सुटायचो. मग शाळेत गेलो ना तिथे की तिथं जाईपर्यंत पोचेपर्यंत बघितलं की झालं, तिथं प्रार्थना चालू झालेली असायची. आणि मग आम्ही त्या ग्राउंडमध्ये जाऊन आपलं खाली उभं राहायचं. आणि आम्हीच नाही हो, बरीचशी आजूबाजूच्या वाड्या वस्त्यावरून येणारी मुलं, आमच्या गावातली मुलं, म्हणजे मी म्हणजे माझ्याबद्दल बोलतो अशातला भाग नाहीये, ती प्रत्येकाची ती परिस्थिती त्यावेळेला तशीच होती, काही त्याच्यामध्ये बदल नव्हता आणि ऑप्शन पण नव्हता काही, कारण प्रत्येक मुलांच्या घरी तीच परिस्थिती, जनावरं प्रत्येकाची उपाशी राहतील वगैरे या उद्दिष्टाने प्रत्येकाला शेतात जावं लागायचं. तुम्हाला काय सांगायचं, ज्यावेळेला पेपरला अक्षरशः जायच्या मुमेंटमध्ये तरी आमची ज्वारी निघायची. आणि ज्वारी हे पीक आमच्याकडचं सुगीचं म्हणजे ज्वारी हे पीक आहे ना, हे आमच्याकडचं सगळ्यात खतरनाक पीक असायचं.
सुग्या.
कारण भडाडतात म्हणजे काय व्हायचं, प्रत्येकजण आम्ही पैऱ्याने वगैरे हे करायचो.
हात लय भडाडत होता.
आता समजा एखादं एखादं वावर जर आपल्याला पाडायचं आहे म्हणजे एखाद्या वावरामध्ये जर आपल्याला जर पूर्ण जर ज्वारी आपल्याला उपटून पूर्ण सकाळी तुम्हाला सांगतो 3ला 3:30ला ह्या टायमिंगमध्ये जाऊन आम्ही गावातले 4-5 मुलं, 5-6 मुलं अशी मिळून आम्ही मग एकामेकाच्यात पैरा करायचो. पैरा पैरा बोलतात त्याला. मग आज ह्याच्या वावरात जायचं, उद्या त्याच्या वावरात जायचं. आणि ते जर म्हणजे सकाळी पहाटेचं जाऊन जर केलं तरच ते तुमच्याकडून होणार, कारण एकदा जर का सकाळी ऊन चालू झालं तर 8-9च्या नंतर तुम्ही ते ज्वारीचं हे काढायला तुम्हाला खूप त्रास होणार. काढू शकता तुम्ही, पण तो खूप त्रास होणार. आणि मग अशा हाताला फोडबीड यायचे. मग ते घरात आल्यानंतर ती गरम गरम भाकरी त्या फोडावर ठेवली की त्या अक्षरशः डोळ्यातून धारा लागायच्या त्यावेळेला. कारण एवढं जे ते झणणायचं आणि एवढं जे त्या मुंग्या यायच्या ना, अक्षरशः तुम्हाला सांगतो की ते खूप बेकार. आणि कालवणात ज्यावेळेला ते आपण कुस्करतो भाकरी वगैरे, तर ते पण खाता येत नाही आणि खूप त्रास व्हायचा त्यावेळेला.
खाता येत नाही. हां.
म्हणजे आम्हालाच नाही म्हणत आहे, सगळ्यांची तीच अवस्था असायची. पण ते तरी पण तसंच खाणं वगैरे खायचं, तशीच आपले पिशवी असायची ती उचलायची, दप्तर उचलायचं, शाळेत जायचं. मग त्याच्यामध्ये सरांनी आपल्याला कोणता अभ्यास दिलाय, काय दिलाय, त्यावेळेला आम्ही उतारा म्हणायचो की उतारा लिहून आणलाय का, हे आणलं का, ते आणलं का. कुठल्याही प्रकारचं काहीही माहिती नसायचं. अक्षरशः तुम्हाला सांगतो, आमच्या शाळाही कधी कंप्लीट झाल्या नाही त्याच्यामुळे, आणि आम्हाला शाळा शिकताही आली नाही. कारण कसं होतं की खूप शाळा शिकायला पण कसं आहे की आता त्यावेळेला मी बोलायचो ना कधी कधी, जाऊ दे मला शाळेत वगैरे, तर ती म्हणायची तू म्हणजे सगळ्याच ते शब्दच असायचा की कुठे आता तू कोतवाल होणार आहे शाळा शिकून आणि हे करून आणि काय त्याचा फायदा आहे आम्हाला, हां शाळा शिकून तरी काय.
नाही. त्यावेळेला शाळा बहुतेक शिकूच दिली नाही, कारण म्हसरा मागं जायचं आहे, रानातली कामं करायची आहेत, हे कोण करायचं आणि ते कोण करायचं. गावाला सहसा हाच प्रकार होत होता. 9वीच्या 8वीच्या पुढे कोण गेलंच नसेल जास्त. क्वचित गेले असेल, आई वडिलांना खूप काळजी असेल, ते क्वचित मुलं गेले असेल पुढे. आपल्यातले बहुतेक मिलिटरीमध्ये आहेत.
हां, दहावी ही लास्ट, म्हणजे कसं दहावी ज्या मुलांनी केली ना संपला विषय, तो मग मिलिटरीमध्ये गेला वगैरे त्याला.
हां, बहुतेक. हां, बहुतेक मिलिटरीमध्ये आहेत ते 10वी गेल्यावर. आता शक्यतो 9वीच्या पुढे कुणीच जास्त नाही आहे. हां, शिक्षण कमी.
नंतर मग पोलीसमध्ये वगैरे हे ते नंतर सगळे जायला लागले.
कारण कारंडेवाडी हा अर्धा भाग दुष्काळीग्रस्त म्हणून पण ओळखला जातो. तिथं पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे.
हां, पाण्याचा आणि मेन तोच प्रॉब्लेम आहे पाण्याच्या.
मान तालुका तर आहे दुष्काळी भाग, पण म्हसवडला पाणी आहे. म्हसवड जवळच किती असेल कारंडेवाडी?
म्हसवड जाऊन तरी 6, 8, 9, 10-12 किलोमीटर आहे.
हां, पण म्हसवडला पाणी आहे, पण कारंडेवाडीला पाणी नाही. खूप दुष्काळी. त्यावेळेला पण म्हसवडला मी लहानपणी बघायचे तर पाणी बिणी हा प्रकार जे बोलतायत हे एवढं सहन केलं, तसं म्हसवडला मी अजिबात तो फेस नाही केला. पाणी असायचं रोजच्या रोज आंघोळ, रोजच्या रोज प्रत्येक गोष्ट एकदम टाईम टू टाईम. जशी आता टाईम टू टाईम आपण घेतो ना, ते सगळं त्यावेळेला आम्हाला मिळत होतं. आम्ही सुट्टीला वगैरे जायचो तेव्हा बघितलं. पण हे जे बोलताय हे अतिशय भयानक आहे. सकाळचं आंघोळीला पाणी नाही की कशाला पाणी नाही.
आणि सकाळी, हो, सकाळी उठल्यानंतर. आणि मित्रांनो खरं सांगायचं म्हणजे ना, आता ही गोष्ट ॲक्च्युली कसं बोलायला पण मला नको असं वाटतंय, पण अक्षरशः सांगतो की नाही, कारण आंघोळ नाही, कपडे धुवायला नाही काय, आणि साबण बिबन हाही प्रकार नाही हो त्यावेळेला कुठे काय.
कपडे धुवायचे बी टेन्शन नाही.
शाडूची माती होती ती काहीतरी मला वाटतं ती व्हाईटवाली माती होती, आणि त्या मातीचे खडे असायचे, तर त्या खड्यावर वगैरे ते लोक घासायचे, ते त्या खड्याने ते कपडे धुण्याचा प्रयत्न वगैरे करायचे, पण ते म्हणावं तसं त्याच्याने पण एवढं काय निघत नव्हते ते कपडे, आणि ते अंगाला सगळं चिपचिपीत वगैरे असायचं अशी परिस्थिती.
असंच धुयाचं आणि
मग पण ते तसेच घालायचे, तसंच ते सगळं असायचं. कारण आणि <laughs> तिथे काय आता शेवटी बघा कसं असतं की आता आपण मुलांना कसं सांगतो की ए बाळा तिथे मातीत खेळू नको,
आबाने हा किस्सा सांगितला होता. महिना महिना आंघोळ नाही केलं काख दुवा पडायच्या. अजिबातच पाणी नव्हतं.
मग खूप
हा, काही भागात मान तालुक्यात पाणी नाहीच.
म्हणजे आबानी म्हणजे तिचे तिचे वडिलांनी, म्हणजे तो तर काळ अजून भयानक होता की
माझ्या वडिलांनी, हा. तो अजून जुना. ते म्हणायचे आंघोळच नसायची, आई वडीलही देवाघरी. तर काखेत असा हात घातला की उवा हातात, एवढा प्रॉब्लेम त्यावेळेला. म्हणजे आंघोळ नसायची, खूप भयानक परिस्थिती, कपडे धुवायला पाणी नाही, लक्ष द्यायला कोण नाही, आणि कोणी कोणाकडे लक्ष द्यायचंच नाही ना, सगळं ओसाड.
सगळं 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 ओसाड. आणि मग कधी कधी शिक्षक लोकांनी पण आम्हाला म्हणजे कसं की मारून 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 त्यांना असं वाटायचं की बाबा ही मुलं मुद्दाम करतात वगैरे, त्यांना कपडे वगैरे हे ते असेच येतात तसेच येतात वगैरे ते वाटायचं. पण शेवटी कसं की त्या गोष्टी घडत नव्हत्या, पर्याय नव्हता.
पर्याय नाही.
आणि आमचं काय व्हायचं की बघा, एकतर कसं आहे, आम्ही जास्त हट्ट करून घरी बसू शकत नव्हतो, कारण जर एखाद्या गोष्टीचा हट्ट केला तर त्यांचं तर ते म्हणणं असायचं की राहू दे शाळेत जाऊ नको, काय गरज नाही आपल्याला. म्हणजे ती परिस्थितीच भयानक असायची. मग त्यामुळे आम्ही आपलं पळून शाळेत जायचो किमान.
पण तेव्हाचा फ्रेंड सर्कल चांगला होता का नाही?
हा, ते सगळं <laughs> आता विचार करा ना की म्हणजे माझा आता ऍक्सिडेंट झाला वगैरे, तरी पण म्हणजे ती मुलं सगळी आज म्हणजे जेवढी मुंबईमध्ये आहेत ती सगळीच्या सगळी सुरतपासून पुण्यापासून तिने सगळं पाहिलं ते सगळं, की सगळेच्या सगळे भेटायला येणं किंवा विचारणं, डेलीचं विचारत होते की काय त्रास होतोय कुठे काय, आपण दुसऱ्या हॉस्पिटलला वगैरे तुला हलवूया, तिथून आपण दुसरीकडे नेऊ वगैरे.
तो अजूनही तो फ्रेंड सर्कल ऍक्टिव्ह आहे. हा हा, खूप खूप.
म्हणजे कसं असतं की ते जे गुंतलेले जे ते म्हणतात ना की हे असतं ना ते सगळं.
ते मित्रमैत्रिणी खूप छान, बेस्ट.
आणि सर्व मुलं मुली सर्व, असं नाही की कोण हा
कुठल्याही गोष्टीची अपेक्षा न करता फक्त एक मित्र या मैत्री, मैत्री खातीर.
आणि आणि सर्व असं नाही की म्हणजे ते काय मी माझ्या गावचं फक्त आता तुम्हाला सांगितलं की बाबा माझ्या गावात वगैरे अशा पद्धतीने सगळं घडलं वगैरे किंवा अशा पद्धतीने सगळं होतं, पण त्याचबरोबर तुम्हाला सांगतो की आजूबाजूच्या वाड्या वस्त्यांवरती देखील तोच प्रकार होता.
हा, प्रत्येकाला
काहीही म्हणजे प्रॉब्लेम नाही, म्हणजे हे नाही की सुविधा कुणालाही मिळत नव्हत्या कुठल्याही प्रकारच्या. ST वगैरे हे पण नंतर जवळपास 7वी 8वी नंतर काहीतरी शासनाने मुलींसाठी ST वगैरे फ्री केली वगैरे. मग त्यावेळेला पण आम्ही रस्त्याने चालत वगैरे यायचो. सायकल, साधी सायकल पण घ्यायला पैसे पैसे वगैरे नसायचे, कारण सायकल ही पण त्यावेळेला म्हणजे आताच्या मोटरसायकलसारखी अवस्था आहे की सायकल घेणं, एखाद्याकडे सायकल असेल तर अरे ह्याने सायकल घेतली वाटतं, अरे तो सायकलवर जातो रे शाळेमध्ये.
तेव्हा ते MAT होते ना,
हा, MAT वगैरे, हा MAT वगैरे होती ती पण मग कोणाची पाहुण्याची MAT वगैरे आली, कोण पाहुणा घरात येऊन बसला म्हटलं की गपचूप त्याची चावी कशी काढायला भेटेल, MATचा राऊंड मारायला कसं भेटेल, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींवर लय लक्ष आम्हा लोकांचं सगळं.
फट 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 फट. हा,
म्हणजे ते सगळे दिवस आठवले ना की असं वाटतं ना, म्हणजे असं वाटायचं की ते अप्रूप किराणा आपण जसं बोलतो ना की एखादी गोष्ट म्हणजे कसं कधी आपल्याला मिळतंय वगैरे, जसं आता ही गोष्ट आपण कधी यूज नाही केलेली अशी गोष्ट त्यावेळेला वाटायची आम्हाला ती प्रत्येक गोष्ट ना. सायकलवरून वगैरे पण मी हात मोडून घेतला वगैरे, सायकल म्हणजे शिकण्याच्या नादामध्ये अशी पाहुण्याची सायकल आली तर ती सायकल पण आम्ही गपचूप रस्त्यावरती इकडे तिकडे नेण्याचा प्रयत्न करायचो वगैरे. म्हणजे सगळं हे जे व्हायचं ना हे सगळं म्हणजे आजीच्या, म्हणजे माझी जी आजी होती, आई, तिला मी आईच म्हणतोय पहिल्यापासून आणि आईच वडिलांची आई, तर ती तिच्या सानिध्यातच व्हायचं.
वडिलांची आई. हा,
असं नाहीये की तिच्याजवळून कुठे लांब जरा एक 10 मिनिटासाठी 5 मिनिटासाठी जाऊन एखादी गोष्ट करेल म्हटलं तर मग ते काय सरळ काम नव्हतं. हा, जे काय म्हणजे तिला ते सगळं दिसलं पाहिजे समोरासमोर, बाबा येत आहेत, आपली आपली कामं करतायत, आपापलं सगळं चाललंय वगैरे रुटीन, हां मग ठीक आहे. नाही तर मग ते मग म्हणायची सरळ ते शाळा बिळा काही गरज नाही. तिची चिडचिड व्हायची, कारण तिला माहिती होतं की जर आपल्याला एखादी गोष्ट पाण्याची पाळी वगैरे निघून गेली तर शेताला पाणी नाही मिळणार आपल्या, मग पीक आता ह्या महिन्यात जे एक महिना जर पिकाला पाणी नाही भेटलं तर पीक जळून जाणार, पूर्ण वर्षाचं काम तमाम होऊन जाईल आपलं.
हम्म.
त्याच्याबरोबर ते म्हणजे कांदा असायचा, भुईमुंग असायचा, म्हणजे ज्वारी बाजरी असायची, परत त्याचबरोबर कापूस असायचा. मग ही सगळी पिकं आमच्याकडे पहिल्यापासून येत होती. ऊसाचं वगैरे प्रमाण नव्हतं, कारण कसं की ऊस वगैरे त्याला पाणी भरपूर आणि तो दुष्काळी भाग असल्यामुळे कसं की जेवढं कमी कमी ह्याच्यामध्ये आपल्याला पीक एखादं काढता येईल त्या पद्धतीने ते सगळं चालायचं त्यावेळेला. आणि खूप असं प्रगतशील पण नव्हतं की बाबा कुठून नॉलेज वगैरे येईल किंवा कुठून त्यांना त्या गोष्टी माहिती पडतील.
नाही.
मग ते एकामेकाचं बघूनच बाबा ह्याने ज्वारी पेरली आपण ज्वारी पेरायची, ह्याने बाजरी पेरली आपण बाजरी पेरायची, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी त्यावेळेला असायच्या. आता कसं झालं की आता पूर्ण म्हणजे आयात निर्यात पूर्ण म्हणजे परदेशापर्यंत आपण सगळे करायला लागले शेतकरी वगैरे. त्याच्यामुळे आता कसं की नवनवीन पिकं यायला लागली, म्हणजे जसं शिमला वगैरे, शिमला मिरची वगैरे म्हणा किंवा हे आता म्हणजे त्याच्यात आता कशा की वेगवेगळ्या लोकांनी लागवडी वगैरे केल्या किंवा आज लोकांना बऱ्याचशा गोष्टींमध्ये कसं झालंय की एकदम एखादं पीक आपण बरोबर सीझन बाय सीझन घेतात काही लोक.
हम्म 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 हम्म.
म्हणजे कसं की ह्या ह्या टायमिंगमध्ये ह्या पिकाला जरा मागणी वगैरे येते, मग अशा पद्धतीने आता ते सगळं चालतं. तर मित्रांनो अशा पद्धतीने हा सगळा माझा लव्ह स्टोरीचा पहिला भाग पार्ट 1 तुम्हाला सर्वांना कसा वाटला?
सेकंड पार्ट मध्ये
कारण अजून किस्से आहेत, बरेचसे किस्से आहेत त्याच्यामध्ये.
सांगा, वाट बघते ते बिचारी सेकंड पार्टला.
आणि <laughs> हां सेकंड पार्ट मी घेऊन येणार. सेकंड पार्टमध्ये त्याच्या पुढची जी काही स्टोरी आहे ती तुम्हाला मी सगळ्यांना सांगणार, कारण हा व्हिडिओ खूप मोठा होतोय. मग परत ते तुम्ही सगळेजण वैतागणार, तुम्ही सगळेजण म्हणणार की अरे हा खूप मोठा विषय आहे. तर <laughs> हां, तर बोर नको व्हायला म्हणून मी हे सगळं तुम्हाला सर्वांना सांगितलं.
खूप बोर करायला राव.
कसा वाटला आजचा तुम्हाला हा माझा व्हिडिओ?
जीवन प्रवास अर्धा.
जीवन प्रवास पण झाला आणि माझी जी काय माझ्यासाठी पण ती गोष्ट खूप ही झाली. आणि माझ्या गावच्या लोकांना, माझ्या मित्रांना वगैरे सगळ्यांना आता हा व्हिडिओ बघितल्यानंतर त्यांनाही सगळ्यांना आठवणार आहे, त्यांनाही सगळ्यांना हे सगळं बरं वाटणार, खूप छान वाटणार, कारण ते आपले दिवस आहेत. त्याचबरोबर मी माझे ते फोटो वगैरे आता ते म्हणजे मी तुम्हाला हेडिंगला वगैरे वरती आता काय ते थोडंसं टाकण्याचा प्रयत्न करू आम्ही की त्यावेळेचा तो एक फोटो छोटासा वगैरे आणि त्याच्या माध्यमातून आम्ही कसे होतो लहानपणी किंवा काय जरा थोडंसं. तर चला, कसा वाटला तुम्हाला तो नक्की सांगा कमेंटमध्ये वगैरे पण, आणि शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. अजून कोणी चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर. मी एवढे दिवस कोणाला बोलत नव्हतो सबस्क्राईब करा, पण तुम्ही करा सबस्क्राईब, कारण तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायचे आहेत. अजून बरेचसे व्हिडिओ तुमच्या सर्वांसाठी मी घेऊन येणार आहे. धन्यवाद.